मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. ज्योती जन्मोत्सव कार्यक्रमाचे सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजीत नलावडे यांना समितीच्या वतीने निमंत्रण. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजीत नलावडे यांना ज्योती जन्मोत्सव कार्यकारिणी दोन हजार पंचवीसच्या वतीने कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण देण्यात आले. ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, समन्वयक प्रकाश महाजन, पोपटराव जेजूरकर, दीपक गांगुर्डे, हर्षल मोरे, दिनेश चव्हाण, सचिन उशीर यावेळी उपस्थित होते. सातपूर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी कोणत्याही सार्वजनिक धार्मिक कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात. त्यामुळे सातपूर शहरातील कोणताही कार्यक्रम असला तर पहिलं निमंत्रण हे सातपूर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात येते. सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीनेही सर्व कार्यक्रमांना सहकार्य करण्यात येते. त्यामुळे श्री वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजीत नलावडे यांना निमंत्रण देण्यात आल्याचे गुरुशिष्य जयंतीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे व इतर पदाधिकाऱ्यांनी सार्थक न्यूजला सांगितले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.